आमचा आहे तिसरा स्पॉट ज्योतिबा मध्ये, पण लय उजेड असल्यामुळं हे दिसना झाले, तर सो ऍडजस्ट करून घ्या. तुम्हा कुणा कुणाचं लेकरू आहे ते ते तुम्ही स्वतःच ओळखून घ्या. यात माझी चुकी नाही. देवानं लाईट बंद केली सध्या, सूर्यदेवानं. नाही रे, स- सूर्यदेवानं लाईट जरा बंद करून ठेवले, लाईट बिल जास्त झाल्यामुळं. So it's okay. चला.
चला मग रांग.
हे आलो आम्ही आता मंदिरात. कोल्हापुरी होय. ए, नीट चला सगळे गोरे लोकांना, नीट चला.
सगळे साऊथ आफ्रिकाचे दिसायले.
जा जा, तू तर दिसनाच, कॅमेरा बंद आहे.
चालू
ज्योतिबा.
हा.
महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय आळंदी.
विद्यालय का गुरुकुल? ए, तुम्हाला लेकर सांभाळायला आणलेत ना, तुम्ही काय करताय?
जेजुरी आणि दुसरे.
हे ना.
हा, बाहेर असंच राहतात जेजुरी.
हा, फक्त पिवळ्याच्या जागेवर गुलाबी राहते.
बाहेर तुझं फक्त मंदिर ते कमल नसते का ते तसेच आहे.
हा हा नाही, सगळ्या देवस्थानची कमान तशीच आहे. अरे, आळंदीचं बी असत आहे की रे. तिथं चांग भलं राहते. चला चला चला, नीट धोतर पकडा, सुटल. अरे,
परीक्षा आहे तुझी उद्या, कळत नाही तुला?
तुझी शाळेत असून तू शाळेत जाणार?
मॅडम विचारत होती तो अभ्यास कुठं?
हा, आम्हाला आता रस्त्यात भेटली.
तुला काय माहिती झोपलेला राव.
काय?
एक बोट कापणार आहे त्याच्या चोवीसच्या.
तुझा एक बोर्ड घेऊन टाकणार आता मॅडम उद्या. शाळेत गेला नाहीस ना तू? मग उद्या कोल्हापूरला.
दीदी, पण आळंदीला आहे ना, आळंदीला नाही आपण.
ते कनेरी मठ. हा
आळंदीला रे.
अरे आळंदीला आपण.
अरे इंद्रायणी आली, इंद्रायणी आली, इंद्रायणी.
ए ऐक, फक्त जेजुरीत सगळं पिवळं राहत. हा ते ऋतुजाला म्हण ना, म्हणू का मीच? हा
चट जरा.
हे उधळलं जात का गुलाबी? गुलाब गुलाल गुलाल उधळलं जात. दक्षिण दरवाजा. जसं जेजुरीत हळद उधळली जाते तसं इथं गुलाल. सो आमचं आता ज्योतिबाचं दर्शन झालेलं आहे. थोडस अंधार सो दिसणार नाही, थोडं उजेडात गेल्यावर.
एक एवढं म्हणजे एवढं भारी दर्शन झालंय आणि देवाचा रुबाब बघायला पाहिजे.
हा वा. मी म्हणजे आपण
डोळ्यात पाणी येते, एवढं भारी झालंय.
आपण खूप वर्ष आधी आलतो ना ग, तेव्हा कळत नव्हतं.
आम्ही खूप वर्ष आधी आलतो.
आणि आता जे बघितलं, जे डोळेच भरलेत ना.
आम्ही आलो होतो अं, कितीला होती ती?
मी पाचवीला असेल.
नाही नाही, हा राईट राईट, सातवीला असताना आलेलो आम्ही.
हो हो मी पाचवीला होते. हा
त्याच्यानंतर आज पहिल्यांदा आलो. जाम भारी आहे.
जस मूर्ती. वा.
आ
काय
काळा बिबट्या नाही ना?
काळा बिबट्या का?
हा, गाईचा सुरक्षा कवच आहे. काय असं
जसं गायला पुजतात ना, इथे यांना पुजतात.
आता असं वाटत इथेच थांबावं जरा वेळ आणि इथूनच सकाळी परत दर्शन करून जावं.
मी तर म्हणलं
ते काका ऐकना गेलेत ना.
ही शनिदेवांचं मंदिर.
कळाई
हे चल आपल्याला या देवाचे
कसं काय?
शनिदेवांचं मंदिर आहे.
हा, मला तर जास्त गरज आहे.
वाव देवा,
देवा माझा माग लागू नको बाबा, माझ्या माग लागू नको रे.
माझ्या मागे लाग पण चांगलंच दे. मी फर्स्ट टाइम असं काहीतरी बोलले, फर्स्ट टाइम.
ए अरे बिबट्या. इकडे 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 का? हा.
तीन तास. घे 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 फोटो. हटाना देवावरून आज आपण
असं झालं, इथनं निघ- जाऊच नाही आता.
आपण कधी बघितलं नाही ना ग.
आपण एक्सप्लोर करायला पाहिजे राव अशी.
हा.
पण घेत होते.
हे काय आता?
दिली होती का? काहीतरी घेते का थोडं?
कुठे आहे नामा? पेढे दिले होते ना?
हे याच छान आले. हा, ए त्यासारखं घाल,
ते प्रसाद दिला नाही वाटायचे प्रसाद वाटायचे बाकी ते त्याने दिल का ते ब्राह्मण आतमध्ये जातात.
त्यासारखं घाल.
कधी?
दिल का तुम्हाला?
हा, मंदिरातून दे.
वाटला की तवाच इथला इथला आहे ना.
वाटला. इथं दिलाय म्हण की. हा, वाट वाट सगळं.
ते गेलेले.
म्हणलं किती कलाकारांचं घेऊन वाटली असती सगळ्यांना.
हा.
कुठे भूक लागली रे बाबा. हे बघ इथे इथे इकडे ये.
हा, फोटो काढते. इकडे बघ कोंड्या.
गोंडा पाय.
ए नामा सरक. तर नाही म्हणते तोय. नामापुरीने घेतले.
अय नामा.
चल चल, घाल घाल. चला चला चला. हे कुठे गेले? चला, अशा प्रकारे आमची ज्योतिबाची यात्रा ही आज संपन्न झाली आणि आजचा हा दिवसही संपन्न झाला. उद्याचा ब्लॉग, उद्याचा नवीन दिवस, उद्याचा नवीन ब्लॉग, उद्याचा नवीन जागा. चला बसा गाडीत. फोन पडला.
लय हाणीन तुला, तुझ्यामुळेच पडला.
चला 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 मध्ये. ए मला प्रसाद रे.
देवळात राहिला.
बिबट्याला दिला का प्रसाद? बिबट्याला बिबट्याला दिला का प्रसाद?
देवळात नाही.
बिबट्याला
अरे आपला बिबट्या गेला की.
आधी आमचा फोटो जे आमचे फोटो काढ ना.
घेऊन येऊ का?
आ.
ह्याचा बेस्ट फ्रेंड गेला ना.
कोण?
राधा हा पोरी तिकडे गेल्या गेल्या थांबा.
हम्म. फोटो काढ माझे.
सगळे आले का?
हा.
कोण राहिलं का?
आज सकाळपासून काय काय बघितलं सगळं?
कोणाला राहायचंय का?
नाही.
महाराज, कुलदीप महाराज, राहायचंय का? राहायचंय इथं? अरे रातचा दिवस. काय काय बघितलं रे आज?
ज्योतिबाचं मंदिर, पन्हाळगड, पन्हाळगड, गणपती, समुद्रामध्ये तर लय मोठं खेळलो, लय पाणी होतं समुद्र.
कशामध्ये? समुद्रामध्ये. हा हे कोणता बरोबर आहे का?
पन्हाळगड.
नाही. मग कोणता होता? प्रशांत महासागर.
समृद्धी महासागर म्हणतोय तो कुलदीप.
हा घाट उतरला की लाईट लावा म्हणा घेतली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
सगळ्यात भारी का? आता घाट आहे नको.
मला सगळ्यात मजा समुद्रात आली.
आणि देव नाही आवडला?
नाही आवडलं ते. सगळ्यात जास्त मला आवडलं तर गणपतीपुळे. गणपतीपुळे समुद्र. मग समुद्रामध्ये जाऊन स्वर्गात जातो.
काय काय? हा परत एकदा काय? वर बघ, काय आवडलं तुला?
गम
कोणता पुळे?
गम
गणपतीपुळे. आम्हाला गणपतीपुळे आवडला, तुम्हाला?
आम्हाला
आ
समुद्र. समुद्र.
काय काय? कुणाला? मग काय केला? घ्यायचा ना मग. काय
सोन्याचा मासा.
सोन्याचं सापडला मग दिला का बर रे?
Golden fish.
कोणी फेकून दिला?
अरे बापू कधी
मग चोरी करतात होय, सापडलेला घेतात का? सापडलेलं कधीच घ्यायचं नाही. बरोबर केलं ना मग.
पाचदा डुबले, पाचदा डुबले समुद्रात.
काय होय?
यामकर कुठे रे, दिसत नाहीये. यामकर दिसत काय?
डॉल्फिन्स वर बसलो होतो मी.
कशावर?
डॉल्फिन्स.
<laughs> नाही नाही नाही, तू जलपरा होतास. हा, कोण होता तू?
जलपरा.
कोण होता?
जलपरा.
ऐक, मग त्याच्या शेप <laughs> त्याची शेपटी कुठे आहे?
जलपरा. मागून.
<laughs>
ए बसा शांत, बिबट्याला घेऊन ये.
हिचा तिथं सोड. हं.
मी बिबट्या नाही, काळा बिबट्या. तिथे काळा बिबट्या, काळा बिबट्या भाऊ.
आ होय रे.
नाही, माझा गुन्हा भाऊ.
हा, <laughs> कधी त्याला कपडे धुवून देतीस का?
ते देत नाही,
मग तू घ्यायचे ना ओढून, ते देत नाही मग.
मारत मला.
नखरे कुठे शिकली एवढे? अरे घाट आहे ना, घाट उतरायचा आहे, घाट डेंजर आहे लय. एकच गाडी जाते आणि पलीकडनं काहीच नाहीये सपोर्ट, त्याच्यामुळे नको. हे पूर्ण घाट एरिया आहे ना, त्याच्यामुळे नको. मग आता उद्या कोल्हापूरसून कोल्हापूर बसून आपल्या आळंदीला जायला मग लावूयात आपण मस्त. मला माहिती आहे, त्यामुळेच तुम्ही बोर झालेत सगळे, हाय का नाही?
हो दीदी.
धन महाराज. हा, तू तर कधी बोर होत नाहीस ग, तुला नाचायलाच पाहिजे, हाय का नाही श्रेया? काय आवडलं तुला?
गणपतीपुळे.
अजून काय आवडलं? ज्योतिबाने आवडलं का?
ज्योतिबा.
ही को आधी काय म्हणली?
ज्योतिबा.
आ आधी काय म्हणली?
ज्योतिबा.
खंडोबा.
ज्योतिबा.
राहिला विसरून.
जावा बर घेऊन या. तुम्हाला
सगळं आवडलं.
स्पेशल काय आवडलं?
ज्योतिबा.
मला वाटलं समुद्र म्हणशील. काय? हा, आता जेवायचंय थोड्या वेळानं. फिरायला भेटतंय ना? भेटतंय ना? हा, मग जेवायचं थोडस लेट होतंय फिरायला भेटलं तर, नाहीतर मग जेवण करत बसलं तर फिरणं होत नाही. हा
आम्हाला समृद्धी महासागर आवडला.
काय?
समृद्धी महासागर.
समृद्धी महासागर आवडला? बर, कुठे आहे समृद्धी? हा हा. ए आज कोणता सागरात गेलेलो? हा. ए समृद्धी ना नाव ते अरबी नाहीये, समृद्धी महासागर आहे. समृद्धी महासागर आहे, हाय ना? सागर आहे तो.
महासागर आणि समुद्र.
खाली बस, खाली बस.
दीदी कुठे जातोय?
हा, आपण एक दत्ताचं देवस्थान आहे तिथं.
सागर जातोय आपण.
तू थोडस खुश राहत जा ना, मिळून मिक्सून राहत जा ना. हे वर ठेव. काय झालं?
निघत नाही मग वर.
बरं राहू दे, उतरायचंच आहे आता.
गाणी लावा गाणी.
काय करायचंय? काय करायचंय? होय, कोणत्या गाण्यावर? कोणत्या गाण्यावर? आ अरे बाळा, घाट आहे, घाट डेंजर आहे.
आईने झोप घ्यायला सांगितलं ज्ञानोबा.
नको आता काहीच नको. घाट डेंजर आहे, त्यांना डिस्टर्ब नको ना, हाय ना? अक्कल नंदा. काय काय? अच्छा, पालक नंदा. चला आता नंतर उद्याचा ब्लॉग. हा, आमच्या चॅनलला
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहायला विसरू नका.
हा हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
हा, ओके.